मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार एजाज शेख टोळीस मान्य संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचं समूळ उच्चाटन व्हावं या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आली. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येथील हद्दपार टोळी प्रमुख 1 एजाज अल्फाज शेख, वयवर्ष 24, राहणार अमननगर, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. 2 मालिकजान उर्फ सोहेल राजू नदाफ, वयवर्ष 23, राहणार कॅनॉल रोड, लक्ष्मी मंदिराजवळ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. या टोळीविरुद्ध सन 2017 ते 2024मध्ये संगनमत व कट रचून खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा बिगर परवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्र बाळगणं, बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, मालमत्तेचं नुकसान करणं अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी मिरज शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचं अवलोकन करून प्रणील गिल्डा, चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, उपविभागीय मिरज यांच्याकडे चौकशी कामी पाठवलं. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक व्यापतत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख 1 एजाज अल्फाज रोख, वयवर्ष 24, राहणार अमननगर, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. 2 मलिकजान उर्फ सोहेल राजू नदाफ, वयवर्ष 23, राहणार कॅनल रोड, लक्ष्मी मंदिराजवळ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपार आदेश पारित केले. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश ते पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, किरण रासकर, पोलीस निरीक्षक, मिरज शहर police Thane, police head constable Basavaraj Jirgushpi, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली तसेच police head constable Gajanan Biradar, police head constable Izakir Kazi, Miraj शहर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला.